नमस्कार, Pujyanagri न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात निर्सगाचा चमत्कार. दुधी येथील जाधव यांचे विना पंपाचे बोरमधून पाणी वाहू लागले. परिसरात मात्र पाण्याची पातळी फारशी वाढली नाही.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
उमेश बबराम जाधव, राहणार दुधी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.
परत ह्या बोर मधून जे क- कधीपासून पाणी निघायला सुरुवात झालंय?
एक अर्धा दिवस झाला.
अ, किती फूट आहे बोर ते?
अं, अडीचशे फूट बोर आहे.
अ, कधी घेतलं होतं ते बोर?
अं, उन्हाळ्यामध्ये घेतलं होतं.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील दुधी येथे निर्सगाचा चमत्कार झाला असून उमेश जाधव यांच्या बोरमधून विना पंपाने मोठ्या दाबाने पाणी वाहत आहे. उमेश जाधव यांनी त्यांच्या शेतात उन्हाळ्यात दोनशे पन्नास फूट बोर घेतला होता. गेल्या दहा दिवसापासून या बोरमधून विना पंपाचं तीन ते चार इंच पाणी मोठ्या दाबानं वाहत आहे. परंडा तालुक्यात मान्सूनपूर्व पाऊस पडल्याने बोरमधून पाणी वाहत असल्याचा अंदाज आहे. मात्र या परिसरातील विहीर किंवा बोरच्या पाण्याची पातळी फारशी वाढलेली नाही. मात्र उमेश जाधव यांचे बोरमधून मोठ्या दाबानं पाणी वाहत आहे.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
उमेश बबराम जाधव, राहणार दुधी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.
परत ह्या बोर मधून जे क- कधीपासून पाणी निघायला सुरुवात झालंय?
एक अर्धा दिवस झाला.
अ, किती फूट आहे बोर ते?
अं, अडीचशे फूट बोर आहे.
अ, कधी घेतलं होतं ते बोर?
अं, उन्हाळ्यामध्ये घेतलं होतं.
उन्हाळ्यामध्ये.
हो.
तर अ, ह्याला लाईट नसताना किंवा मोटर चालू नसताना पण इतकं पाणी मारतंय ते.
हा, एवढं पाणी मारते आता कंटिन्यू.
अ, तुम्हाला इथं शेती किती आहे?
तीन एकर आहे.
तीन एकर. आता सध्या काय पीक आहे तुमच्या शेतामध्ये?
मका आणि ऊस आहे.
ऊस आहे. मग अ, ह्या मोटरवरच, ह्या बोरवरच तुमचं सगळं प- शेतीचं भागतंय.
हा, हजार बाकीचं.
किती दिवस झाले बोर चालू आहे?
हे अर्धा दिवस झाला.
आठ दिवस झाले.
हम्म.
आता किती इंच पाणी मारत असेल हे अंदाजा?
हे चार इंची पाणी चालतंय कंटिन्यू.
कंटिन्यू चार इंच चालतंय.
हा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.